का रामलाल भाऊ, एवढे मोठे त्रिशूल कोण जमा केले समजा? या त्रिशूलचं काही तर रहस्य आहे का? याची पूजा करतेत काय महाबीन? हं? हो का बुराशिंग भाऊ, पूजा करतेत ना त्रिशूलची. केलं आहे असं का शिवशंकर आले होते इथं आणि आपला त्रिशूल सोडून गेले होते, तेव्हापासून मग अशी मान्यता आहे, प्रथा आहे का इथं त्रिशूल चढवायची, तर इथं त्रिशूल चढवतेत लोक. अच्छा अच्छा, म्हणून इथं एवढे त्रिशूल गोल गोल जमा झाले नाही, त्रिशूल चढवते तिथं चढवतेत. कोणी कोणी काही कबूललं असलं तर मी त्रिशूल चढवून बा असं होऊ देतो, मी त्रिशूल चढवून, अशी तशी मान्यता घेऊन येतेत, चढवतेत. आपली आपली सगळ्याची आपला आपला विश्वास, आपली आपली मान्यता, आपली आपली श्रद्धा सगळ्याची. बरोबर का रामलाल भाऊ, बरोबर. आता निघाव आता आपण भुराशिंग भाऊ, नाही लय झाली यात्रा, 2 दिवसाची यात्रा केली आपण, आता निघू. आता एखाद्या हॉटेलात नाश्ता चहा पाणी करून घेऊ आणि बस आपल्या गावाकडे निघू. हो चला चला, आता भूकही लागली सपाटून, आता नाश्ता चहा करून घेऊ, पिऊन घेऊ आणि बस निघू. आई.
अहो काय रे रमेश, काय म्हणता? आले का, आले का रे तो बाबा आले का? कुठं आहे? अंदर नाही आले का? तिकडेच बसले का? अंदर या ना म्हणा. हा बाहेरच कैचे गेले तर जेवले का नाही, खावले जेवले नाही का, खावले नाही का, जेवले उपाशी तपाशी असं बाबा आले काय तर? हा?
नाही ना आई, नाही आले बाबा. तर आई, काका काय म्हणते, सरपंच काका बाकीचे सगळे काय म्हणते?
काय म्हणते रे? हा?
का आई, आता बाबा नाही राहिले म्हणते बाबा, आता बाबा आपले आमचे बाबा नाही राहिले आता, तर तिसरा दिवस करावं म्हणते बा, असं म्हणून राहिले ते. तर दे बरं आई पैसे, सामान सुमान घेऊन येतो.
कोण वय रे, कोण वय, काय कोण वय म्हणते असं? कोणता काका वय म्हणते असं? तिसरा दिवस करावं काय अक्कल गिक्कल आहे का नाही त्याइले? हा काय बाबा बाबा बाबा, हा काही तरी बोलते बाबा. आता मुन्नी त्या दिवशी तशी बोलली तर मी तिले मारायला गेलो आम्ही दोघे भाऊजा नंदा भाऊजा. आणि अजून कोण काय म्हणते? काय का तिसरा दिवस होय? हा?
आई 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 भडकू नको तू, तू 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 भडकू नको. मी असं चिल्लावलो होतो, मी गोल्याला गोल्या संग मारपीट केलो याच्यासाठी. आई ये पाय, आता ते काका की म्हणते रागानं गेले बाबा, आले नाही अजून, बाबानं काहीतरी केलं. तिसरा दिवस तिसऱ्या दिवशी करायला लागते म्हणते, नाही तर आत्मा भटकन म्हणते बाबाची, मुक्ती नाही भेटत म्हणते बाबाच्या आत्म्याला. तर हे करणं, हे पूजा करणं महत्वाचं आहे आई.
भटकू दे, कुठं भटकते आत्मा तर मी पाहिन, मी धरून आणन. कुठं भटकते आता? तिसरा दिवस करतो म्हणते. कोण वय म्हणते? आण बरं कोण वय, कोण वय म्हणते तिसरा दिवस करायला लागते म्हणून? मी म्हणतो ना येतीन ते, येतीन ते घरी. काय तिसरा दिवस करायला लागते? आम्हाला आमचे हाल नाही सुधरून राहिले आणि गावातले लोक मजाक करून राहिले, मजाक सुचून राहिले त्याले. तुमचं स्वतःच गेलं असतं ना रे तेव्हा तुम्हाला समजलं असतं कसं राहते आपला माणूस गेल्यावर, तर कसं वाटते दिलाले कलेजाले कसं वाटते तर.
अक्कल नाही या गावातल्या लोकायले, बिलकुल अक्कल नाही या गावातल्या लोकायले. काहीचं काही बोलते, काहीचं काही बोलते.
आई मी मान्य केलो, तू मान्य कर. आत्या हे पा मान्य करा. आणि बाबाला एका जागी बसवासाठी आपल्याला पूजा कराच लागन. पाच माणसं जीव गावा घाला लागन. आई आत्या.
कोणते माणसं व्हायचं इकडे आणता इले. कोण व्हाय म्हणते आत्मा भटकते म्हणते. जित्या माणसाची आत्मा कुठं भटकन आणि जित्या माणसाचा तिसरा करतो म्हणते काय तर ते.
सरपंच काका ये जा अंदर. काहून रे बुवा रमेश काय झालं? घे पटपट सामान सुमान आणायला लागन, अगरबत्ती, ते आपलं राड, कपूर, फुलहार हे सगळं पटपट आणायला लागन. आणि एखादा एखादा बाबाचा फोटो असन, फोटो घे, त्याले फोटो फ्रेम करून आणू आणि बस पूजा करून घेऊ.
शायना सुरता आहे माणूस तर. भाऊ काही समजते का नाही समजत?
काहून बाई काय झालं? नाती नाही म्हणले आता आता 1.5 महिन्याची 2 महिन्याची होत आली महिनातीन. काहून काय अकलीचा गोष्ट काय काय बेअक्कलीच्या गोष्टी केलो मी?
सरपंच भाऊ तुम्ही कसं काय हे असं सांगून राहिले हे असं फालतू? हा आता काय रामलाल भाऊ काय असं समजता का तुम्ही? का तिसरा दिवस काऊन करा माहित आहे का आपल्याला? येते ना ते वापस. मग गेले का काय कामानिमित्त गेले असं, नाही तर गेले असं रागानं. राग शांत झाला म्हणजे येतील. तुम्ही कसे कसे म्हणता का तिसरा दिवस करून घेऊ? तुम्हाला काय पक्का माहित आहे का गेले म्हणून देवा घरी?
गंगाबाई हे पहा, दिमागानं विचार करा, दिमागानं विचार करा तुम्ही. मी म्हणतो ते काही खोटं नाही. तिसऱ्या दिवशी माणसाचा तिसरा दिवस झालाच पाहिजे. आणि आज रामलाल भाऊले गायब होऊन 3 दिवस पूर्ण झाले. तर रामलाल भाऊ काही येवाच्या फिक्रीत नाही आहे, म्हणजे ते मला तर वाटते जगात नाही आहे. त्यांना आपलं जीवन संपवलं, रागानं गेले होते. आपल्याला पक्क माहीत तर त्यांना आपलं जीवन संपवलं असणार. पक्क तर नाही माहीत, पण अंदाजा 80%, 80-85% अंदाजा आपण लावू शकतो का त्यांना आपलं जीवन संपवलं. आपलं कर्तव्य बनते का त्याच्या बरोबर तिसऱ्या दिवशी आपण पूजा घेतली पाहिजे, जेणेकरून त्याच्या आत्मेला शांती भेटली पाहिजे, आत्मा भटकली नाही पाहिजे, मुक्ती भेटली पाहिजे.
हे बाय गंगा, तुले स्वीकारणं कठीण जाईन आणि तुले तर जिंदगीभर आस राहीन. येईन येईन येईन, मग का जिंदगीभर तसंच ठेवतं का भटकत त्याले? हा पाय गंगा, कधी ना कधी तर कराच लागन हे. तर दिसावरच बरं राहते, तर आजच काही हरकत नाही करायला. तर तू म्हटली तशी ज्याचं जाते त्याला समजते. जेवढं दुःख तुले होते तेवढं दुःख आम्हाला तर नाही होणार, खरं बोलतो, पण त्याच्या काही पटीनं कमी, म्हणजे थोडंसं कमी तर दुःख तुझ्यापेक्षा थोडं कमी दुःख आम्हाला होतेच. शेवटी आमच्या गावातले माणूस आहे ते, तर आम्हाला बी दुःख होतेच. हे पाय गंगा, अशी नको समजू तू का सगळे मजाक घेते म्हणून. मजाक नाही घेत, आम्हालाही दुःख झालंच आहे. तुझे दुःख काय ना आमचं दुःख काय एकच, पण आम्ही मान्य करू शकतो, तू मान्य करू शकत नाही. तुले आस आहे हा, तर हे पूजा करून घ्या बस, याच्यातच सगळ्याची भलाई आहे, परिवाराची भलाई आहे. रामलाल भाऊ जाऊन 3 दिवस झाले, जर ते येवाचं राहिलं असतं तर ते दुसऱ्याच दिवशी येऊन गेले असते. रागात भरला माणूस एवढे दिवस बाहेर नाही राहतो, दुसऱ्या दिवशी वापस येते. आणि सोयऱ्या धायऱ्याच्या घरी बी नाही.
आई पैसे दे मग घेऊन येतो सामान, अगरबत्ती फुल आणखी कपूर गिपूर.
सीताबाई काय करावं, हे तर असे बोलून राहिले बापा, काय करावं आता? एका अर्थानं त्याच बरोबरच आहे बापा, काय करावं आता? आ खाल्ली तू मा बाबाले, खाल्ली तू, तू खाल्ली मा बाबाले, <laughs> खाल्ली तू मा बाबाले, खाल्ली तू. सीताबाई असं नको बोला तुम्ही, कोणीले कोणी टाळू शकत नाही, तिची काही गलती नाही, तिले गैरसमज झाला ना. रामलाल भाऊची बी गलती आहे याच्यामध्ये. रामलाल भाऊन न सांगता कायले जावाचं कुठं, आणि असं करायचंच काऊन? तुम्ही बोल नका, एकामेकाला कोसूच नका तुम्ही. हे सगळ्याचं दुःखाचं पहाड कोसळलं, हे सगळ्यानं बरोबर एकमेकाला सांभाळून घ्या. असं एकमेकाला बोलण्यानं नाही होणार. जो ज्याचा जीव सुधाराव द्या जीव, नाही तर ते तिच्या मनावर येईन तर ते बी बापा काहीतरी करून घेईन. सीताबाई तुम्ही असं नको बोला. पुष्पा देऊन दे त्याला पैसे, ते मा अटेची मध्ये आहे साड्या आहे का नाही, त्या साडीच्या अंदर आहे, देऊन दे त्याला काढून. हो आई ठीक आहे.
सुनबाई एक फोटो आणजो मा सासरे बुवाचा.
हो आणतो. हो त्या घरामागं जमन, तिकडे करून घेऊ बात. काय थोडंसं आता 5-25 लोकांचा स्वयंपाक लागन नाही मग काय तर कायले जास्त करावं लागते. तिसऱ्याचं कोणी खात नाही, कोणी खात नाही, पोलिसच करून घेऊ त्याले त्याचं ताट आणि बस सगळ्या घरचा घर घरचा एक एक माणूस झालं.
काय करून राहिल्या वय शांताबाई, इंदिरा काय करून राहिल्या वय इकडे बाहेर दोघीच जणी?
ये ना बुंदी खाऊन राहिलो, ये ना खावाले, खाऊ लाग.
उठ बापा, अशी उलटी नको बोलत जाऊ. मी एक गोष्ट सांगायला आली इकडे तुम्हाला.
काय हो मुन्नी?
अहो तिच्या पोरीले तर फोन करावं कोणीतरी, रश्मीले, तिले फोन करून बोलावून द्या ना. बापाच्या तिसऱ्यात नाही पोरगी, कसं वाटन तिले? आता तिच्या माईले गंगाले तर काही सूद नाही, लडू लडूच बेजार आहे. आणि तिच्या नंदीले बी नाही, आणि तिच्या सुनीले बी आठवण नाही आहे तिच्या नंदीची. रश्मीले फोन लावून बोलावू दे म्हणून, नाही तर रमेशले. आता मा दिमागात आलं बापा गोष्ट, म्हणून म्हणून राहिले. करणं हो शांताबाई, तूच करणं फोन, असं ना त्यापाशी नंबर बोलावून घे बिचारीले.
हो हे मोठे मोलाची गोष्ट सांगली हो तू ना. हो कर शांता फोन कर, घे बोलावून बिचारीले, एकच पोरगी आणि एकच पोरगा आहे त्याले. हो हो इंदिरा, तर एकुलती एक पोरगी आहे, तिले सांगणं तर महत्वाचंच आहे. तसं तिनं केला असन म्हणा, केला होता त्या दिवशी फोन गायब झाले म्हणून, तर तिले वाटलं असन का आले असन, तर सांगून देणं आपलं कर्तव्य आहे. तिले येत येईन तर येऊन जाईन, ठेवी तिसऱ्याले घास टाकाले तरी येईन नाही काही तर.
मग काय तर तशीच तर म्हणतो मी, घास टाकणं तरी तिले नशीब पडलं पाहिजे बिचारीले. आता त्याले पाणी पाजाले तर कोणाच्या नशिबात नाही पडलं ना, त्याले मांडी देता आली कोणाले, तिकडेच जाऊन आपलं जयरामजी की करून टाकलं त्यानं. एवढं मनावर आलं एखाद्या माणसाच्या, एवढं मनावर येते काय हो शांताबाई?
येते बाबा येते, जास्त त्रास दिला ना माणसाले तर येते मनावर. म्हणून कधी कोणत्याही माणसाले जास्त त्रास नाही द्यावा, जास्त बोलाव नाही, जास्त टोच टाच नाही करावं, टोमणे नाही मारावं, नाही असं करावं बापा. लाव लाव तू फोन लाव शांत.
हॅलो, हां रश्मी, मी शांता काकू बोलतो. हो हो, बोला बोला काकू बोला. आले का बाबा? त्या दिवशी फोन केलता आहे ना, का बाबा नाही आले म्हणे अजून, तर मला वाटलं आले असन. आले का मग? गेले असन कुठं कामानिमित्त? नाही नाही काकू, त्या दिवशी फोन करे आई तर कामानिमित्त गेले असतील बाबा. आता कसे काय सगळे आई माई आई बाबा? रश्मी, नाही आले हो तुझे बाबा, अजून नाही आले न तुझे बाबा. आज तिसरा दिवस आहे, तर आम्ही पूजा गिजा करून राहिलो सगळेजण. त्या बाबाचा तिसरा दिवस, आता घरी नाही आले तर काय समजावं मग? काय काय बोलता, तिसरा दिवस? नाही नाही काकू, पण बाबा आले का तर घरी? काही असं झालं काय? काही म्हणजे काय केलं का बाबानं? काहीच माहित नाही रश्मी, काहीच माहित नाही. घरीच नाही आले तर काय माहित त्यानं काय केलं काय नाही. पण रश्मी, आज ते बाबा कधी असं केलं नाही, त्या बाबानं कधी कुठं गेले नाही सोडून. असे एकाएकी त्या दिवशी झगडा झाला. तू आई लय बोलली हो, नाना परीचं बोलली त्या बाबाले, तर रागा रागानं झोपले होते म्हणजे, तर रागा रागानं चालले गेले असून उठून, तर असं वाटतं का त्याने त्याची जीवनयात्रा संपवली. तर आज आला तिसरा दिवस, तर दिवसावर दिवसावर करून टाका म्हटलं पूजा गिजा, तर आत्मागी भटकणार नाही म्हणून पूजा गी करून राहिलो. येऊन जातो घास गीस टाकाले. काकू काकू काकू, मग ते पोलिसात नाही दिली का तक्रार? पोलिसात गी तक्रार नाही दिली काय? नाही, पोलिसात तक्रार गी नाही दिली बा. देवाची होती काकू, पोलिसात तक्रार देवाची होती. असं आपल्या मनानं अंदाजा लावून असं काही करावं नाही काकू. कोणाला नाही आठवलं बाई एवढं तर पोलिसात तक्रार करावं म्हणून. तर पोलिसात तक्रार करून बी काय काय पोलिस ढूंढून देतील काय? हा, पोलिस नाही ढूंढून देत बापा. आता शोध घेऊ आपण, पण तिसऱ्यावर तिसरा केला पाहिजे, जरुरी आहे म्हणून. तर येऊन जाय बाई रश्मी, येऊन जाय. घास टाकाले घास तरी टाकजो बापाच्या नावानं. हो हो काकू, आई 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 कशी आहे? आहेत ना सगळे आहे तिच्यापाशी बसल्या. हो आहे, ते बसली आहे सगळे, आम्ही तिच्यापाशी बसलो. तू आत्या बी आली ना, तू आत्या बी आली, ते बी बसली आहे. काही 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 आली काकू माझी आत्या? दुसऱ्याच दिवशी आली तू आत्या, जेव्हा फोन केला होता नाही ना त्या मायनं का हे नाही आहे म्हणून, तर त्या दिवशी आली तू आत्या. असं असं काकू, मी येतो काकू, मी येतो येतो मी. हो ये बाई रश्मी, ये लवकर ये. हो हो काकू, हो ठेवतो फोन, येतो मी. हो बाई रश्मी ये. काय म्हणते वा रश्मी, येते ना? काय म्हणते, पोलिसात तक्रार केली नाही काय म्हणते ना? हो
हो बरोबर आहे होत पोरीचं. आम्ही जरासं नाटकच केलं होतं तर तुम्ही पोलिसात तक्रार केली होती. आता रामलाल भाऊ एवढे हरपले तरी कोण पोलिसात तक्रार नाही केली. भल्ल्याच हवं माणसालाही नाही समजलं काय पोलिसाईले तक्रार करू दे म्हणून.
ढूंढलं ना तर पोलीस काय ढूंढतीन, तर रमेशनं गोल्यानं आणि हिजानं किती ढूंढले, आणि सोयऱ्या धारायले फोन बी केले, आणि हे मग गावातले माणसं बी ढूंढलं, माणसाईनं किती जिकडे नाही तिकडे ढूंढलं, पोलिसच कुठून आणत होते.
अजून येऊन जाईन बा, येऊन जाईन बा असं करून ते तक्रार केलेच नाही आणि कोणाच्या मगजात बी आलं नाही पोलिसात तक्रार करू द्या म्हणून. बरं जाऊ दे आता, राहू दे, नाही केलं तर नाही केलं, पण ते शांत झालं आता व्यवस्था करायला लागन ना स्वयंपाकाची. नाही काही तर त्या पंडितजीले देव जेवायला द्यावं लागन एक ताट रामलाल भाऊसाठी. हो हो हो, जो पूजा करेन त्या पुजारीले तर पहिले द्यावं लागते. चल मग, चल बा मुन्नी, चल करू लागजो.
चाल ना तर बापा, मी काही कामाले मागं हटतो. चाल बोलाले हाव तशी कामाले बी हाव.
आई ये आजोबाच्या फोटोवर हार कोण लावला आहे? खरंच गेले का आपले आजोबा देवाच्या घरी? हो आई, चुपचाप राह कृष्णा, बोलू नको काहीच. ते पंडितजी कल्ला करतील, काहीच नको बोलू, मंत्र चालू आहे त्याचे. तू चुपचाप राह, मग मग सांगतो तुला मी.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
माफी मागून घ्या ते आता, काही चुकलो सण, काही चुकलो मुकलो आमचं, आम्हाला माफ करून द्या असं म्हणा सगळे घरचे जीव माफी मागून घ्या ते आताच.
माय तर लय मोठं चुकलं बापा, मला तर माफही नाही करणार ते. माफी बी कोणत्या तोंडानं मागू बापा मी? कशी करू, काय बोलू काय नाही, माफी कशी मागू? मला ते माफी नाही करणार. गंगा माफी मागून घे व, माफी मागून घे. तसंही रामलाल भाऊचं मन लय मोठं होतं, दिलदार माणूस होता. आता पैसा आदला नाही दे, पण बोल त्याचे मोठे गोड होते हो, मोठा साजरा बोले सगळे सांग, कोणाही सांग साजरा बोले बाई, माफ करन तो तुले, सगळे माफ कर, मागून घ्या माफी.
का सरपंच भाऊ इकडे येतो का? हो हो हो. थकलो रे बा, 3 दिवसाचं जागरण, हिंडणं फिरणं, ते चौरागड थकून गेला तू. तेरीच्या बहीण तो चपलायचा तो बजार लागलाय चुप बहीण तो इथं. बिन गावातले लोक आहे का बिन घरात सगळे सोयरे धोयरे बोलावले हिनं. बायको ऐको सायको व्हायची बहिणी. पाहतो बरं जरासा घरात दुखून, आताच काही आवाज देत नाही कोणाले, न घरात जात नाही. पहिले पाहतो घरात काय सुरू आहे, मग पाठीमांग. अरे बापरे मा बिन तो बिन इथं तर पुरी तयारी केली मला खड्ड्यात घालाची, वाटच पाहत होते का याची बहीण माय बायको माया पोरग बी काही मरते बुढा काही खातो आम्ही तिसऱ्या दिवसाचं जेवण जेवतो. बिन तर जराशी वाट नाही पाहिली का काही नाही, मस्त फोटोवर हार घेर. अरे बापरे पंडित, हा अरे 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 नाही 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 आवाज नाही देवा, नाही कोणाला आवाज नाही देत, कोणाला सांगत नाही, सीधा जातो कोठ्यात जातो सीधा आणि तिथं राहतो लपून, माहीतच पडते अजून काय काय होते. हा भिंत पुरे गावातले लोक आहे माणसं गिनसं, सरपंच भाऊ तिकडे शामराव भाऊ, अरे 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 हा बाप्पा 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 बहीण तर आश्चर्य आश्चर्य.
मी मरतच आहे, अजून जिवंतच आहे. इथं माया तिसरा दिवस करणं सुरू आहे. काय जमान्यातले जमाना तर होत आहे, पण काय लोक तयार झाले या जमान्यामध्ये. माय भिंत, माय बायको, माय पोरग तिसरा दिवस करायला निघाले, माया तिसरा दिवस करून राहिले. हा, भिंत बघा रामदास भाऊ इकडे का बोले बोला नाही, माय नाव तर रामलाल आईची बहीण रामदास म्हणते. माय भिंत चक्रावून गेलो डोकसं, नावही भुलून गेलो मी. रामलाल रामलाल भाऊ मी आता इथून पटकन मला खसका लागन, मी पाहून घेईन. अजून यायचं जागच्या जागी राहीन. मी आपल्या कोठ्यात जाऊन लपतो आता. माहीतच पडते अजून काय काय करतेत मा भिंत. तो गाव जीव घालते काय तर माझी बायकोन मा पोरग तर मा समोर माया तिसरा दिवस सुरू आहे. आणि नशिबाईची बहीण माया, नशीबवान आहो मी, भाग्यवान आहो मी. माया तिसरा दिवस मा डोळ्यानं मला पावाले भेटून राहिला. <laughs> नाही नाही नाही, जोरान नाही असं पोहतो आता कोठ्यात, नाही तर मेल्यावर काय तिसरा दिवस करतेत का तेरवी करतेत का काय करतेत काय माहित होते याची बहीण. मला जितेपणी मा तिसरा दिवस मी पाहून राहिलो आज. तर मेल्यावर मग तिसरा नाही बी केला तर चालते, झाली माझी आत्मा शांत.